हॅलो नमस्कार, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. भोगीच्या दिवशी सकाळी सकाळीच इथं मी भाजी आणि आमटी दोन्ही बनवत होते. तर डब्याला द्यायचं होतं, त्यामुळं लवकर गडबडीत बनवायचं होतं, त्यामुळं व्हिडिओ तर नीट बनवला नाही, पण थोडं थोडं व्हिडिओ इथं शूट केला होता मी भाजी बनवताना. तर ह्या मसाल्याच्या वाटणामध्ये मी फक्त थोडंसं तीळ, शेंगदाणे, थोडंसं खोबरं टाकलं होतं आणि त्याचंच वाटण करून घेतलं होतं आणि तेच वाटण आता ह्याच्यामध्ये भाजीमध्ये टाकलं आहे. आणि जेवढ्या पण भाज्या होत्या तेवढ्या निवडलेल्या सगळ्या एकत्र इथं तर व्यवस्थित स्वच्छ धुवून टाकल्यात. तर खरं तर काही ठिकाणी भाजी अशी सुकी बनवतच नाही, आम म्हणजे रस्सा भाजीच अशी बनवतात, पण आता मी इथं दोन्ही बनवते कारण डब्याला द्यायची होती, त्यामुळे पातळ भाजी तर कशी द्यायची म्हणून मग फक्त इथं मी सुकी भाजी बनवली आणि पातळ भाजी आता दुसरीकडे पण फोडणी देते. पातळ भाजीसाठी पण सेम जो मसाला आधी वापरला होता सुक्या भाजीसाठी तर तोच वापरला इथं. आधी आता मी लसणाची फोडणी देऊन घेतली, कांदा तर काही वापरला नाही, फक्त लसूण वापरलं आहे फोडणीसाठी. त्याच्यामध्ये आता काळं तिखट टाकून घेतलं आणि जो थोडासा मसाला होता तो व्यवस्थित मिक्स करून आता इथं तेलामध्ये थोडा फ्राय करून घेतला आणि मग ह्याच्यात भाज्या ज्या आहेत ते पूर्ण टाकून घेतल्यात. भाज्यामध्ये थोडासा वाटाणा पावटा जास्तच वापरला आहे कारण ही पातळ आमटी बनवणार आहे त्यामुळं. बटाटा काही जण वापरतात काही नाही, तर मी एक बटाटा वापरला इथं. दोन्ही मसाला आणि जे पावटा वगैरे होत्या भाज्या पूर्ण व्हेजिटेबल्स ते मिक्स करून व्यवस्थित एक दोन तीन मिनटं फ्राय करून घेतलं असंच तेलामध्ये आणि मग ह्याच्यामध्ये पाणी टाकून पूर्ण हे उकळवायला घेतलं. त्यानंतर बाजरीच्या भाकरी पण आज केल्या, तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकून घेतलं होतं, फक्त तो व्हिडिओ पूर्ण बनवायचा राहून गेला. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी संक्रांत होती, तर संक्रांतीची तयारी चालूच होती सकाळपासून. तर सकाळी टिफिन तर आज काय मी भातच बनवला होता, मसाले भात, तर त्यामुळं आता इथं दहा अकरा वाजता पुरणपोळीच्या स्वयंपाकाला चालू केलं होतं. डाळ शिजवायला टाकली होती आणि इथं तर गूळ कट करून घेते. तर पोळ्यांमध्ये मी श नेहमी शक्यतो गूळच यूज करते, साखर काही कधी नाही यूज करत. गूळ आधी कट करून घेतला नीट आणि थोडंसं जे पाणी होतं डाळीतलं ते पूर्णपणे आटून दिलं आणि मग नंतर ह्याच्यामध्ये गूळ टाकून दिला. गूळ थोडासा जास्तच टाकायचा, म्हणजे गोड जर पुरण झालं तरच पोळी जी आहे तर ती छान लागते. त्यामुळं आता इथं नंतर पुरणामध्ये व्यवस्थित इथं गूळ वितळून घेतला आणि शिजवून घेतलं हे पूर्ण. आणि लास्टला ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून वेलची पावडर टाकून ह्याच्यामध्ये आता पुरण पूर्ण लगेच गरम आहे तोपर्यंतच वाटून घेतलं. पुरण थोडंसं पातळ झालं होतं म्हणून मग लगेच फ्रीजला पण थोडंसं ठेवून घेतलं.
पुरण फ्रीजमध्ये ठेवून लगेच आता इथं आमटीला फोडणी देणार होते. तेल गरम करेपर्यंत ठेवलं आणि लगेच आता लसूण आधी इथं ठेचून घेतला आहे. जिरं मोहरीची फोडणी देऊन लगेच तर लसूण पण टाकून घेतला आणि थोडीशी कोथिंबीर पण आत्ताच टाकून घेतली, थोडीशी हळद आणि जे वाटण बनवून ठेवलं होतं ओलं खोबरं, नंतर थोडेसे तीळ, कोथिंबीर याचं सगळ्याचं वाटण होतं तर तेच आता ह्याच्यामध्ये टाकलं. थोडंसं वाटण भाजून घेतलं आणि नंतर इथं आधी आळणी आमटी तर म्हणजे वरणासारखी बनवली आणि सेम असेच फोडणी देऊन तिखट आमटी पण बनवून घेतली. दोन्ही आमटी फोडणी देऊन लगेच आता इथं मी पुरणपोळी पण लाटायला घेतली, कारण जायचं होतं मंदिरामध्ये आणि माझं अजून आवरायचं पण होतं, त्यामुळं पटकन पुरणपोळीचा नैवेद्य आधी इथं बनवून घेतला. छोट्या छोट्या चार पुरणपोळ्या बनवून घेतल्या. घरामध्ये नैवेद्य द बनवून आधी घरामध्ये नैवेद्य दाखवला आणि नंतर नैवेद्य वगैरे भरून पण घेतला, कारण आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये ओस ओसरायला जाण्यासाठी. तर त्यामुळे दोघींना मुलींनाही तयार केलं आणि माझीही तयार करून मग आम्ही पटकन मंदिरात गेलो. कसं बसं आवरून पटकन मंदिरात आलो तर मंदिरामध्ये एवढी भयंकरवाली गर्दी होती, पाहू शकताय सगळीकडं.
ओसण्याचा मुहूर्त तीन ते तीनच्या पुढं होता, त्यामुळं ब भरपूर म्हणजे एकदमच लेडीज असं बाहेर आल्यासारखं झालं होतं. भरपूर गर्दी होती मंदिरामध्ये. आतमध्ये तर दर्शनासाठी तर जायला आम्हाला भेटलं नाही, तर आम्ही डायरेक्ट मग इथं मंदिरामध्ये येऊन मग चालूच केलं. तर माझ्याबरोबर ज्या आमच्या शेजारच्या ताई होत्या त्यांचे व्हिडिओ होते, तर त्याची पण तयारी केली होती. तर आमच्या इकडे व्हिडिओ वगैरे असा काही प्रकार नसतं. आणि आजचा हा माझा असा लुक होता. आणि या दोघींना घेऊन जायचं म्हटलं की नकोच वाटतं, कारण बाहेर शांत थांबत पण नाहीत. पण तरी दोघींना घेऊनच यावं लागलं, कारण घरी कोणा नसल्यामुळं दोघींना बरोबरच घेऊन जायचं. तर इथं आता सगळ्यांची पाच जणींची ओटी भरून आता सगळ्यांचे कोण कोण ज्या अशा असतात म्हणजे ज्या लेडीज त्यांच्याबरोबर कोण नसतं तर त्यांची पण ओटी अशी भरावी लागते. त्यामुळं मंदिरामध्ये गेलं तर लगेच अशी ओळख पण होऊन जाते. तर कधी अनोळखी तर मला फक्त पाच जणीची ओटी भरायची होती आणि मग पाच जणीकडून माझ्याकडं जो माझा जो ओसा होता तर तो फक्त भरून घ्यायचा होता. तर तसं करून घेतल्यानंतर जे माझ्या आमच्या इकडं काय पद्धत असते, जे सुगड आहे तर ते आपलं आपलं सुगड दुसऱ्या सोबत बदलायचं असतं. तर मी ते करून घेतलं आणि यांचे इथं विडे जे होते तर ते चालूच होते. तर ते फक्त पाच जणीकडून पाच महिलांकडून स्वतःच्याच असं ओटीत घालून घ्यायचे असतात विडे. तर सुरुवातीला माहीत नव्हतं मला, पण पाठीमागच्या वर्षी जरा या विड्यांबद्दल बऱ्यापैकी माहीत झालं होतं.
तर अशा पद्धतीनं पूर्ण आमची संक्रांत जी होती तर ती झाली पूर्ण ओटी वगैरे भरणे मंदिरामध्ये एवढ्या गर्दीमध्ये. तर गर्दीमध्ये जास्त डिटेलमध्ये व्हिडिओ नाही जमला, पण थोडाफार जमला तेवढा मी तुमच्यासोबत शेअर केला आहे.